खरीपातील सोयाबीन मित्रांनो आपण नेहमीच पेरतो, सगळे आपल्याला व्यवस्थापन माहिती आहे, आपल्याला एकरी उत्पादन किती होते याविषयी सविस्तर माहिती आहे. आणि उन्हाळी सोयाबीन बरेचसे शेतकरी उन्हाळी सोयाबीनमध्ये फेल झालेले आहेत, पण रब्बीच्या हरभऱ्याच्या पेरणीस ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन पेरलेला आहे, आज आपण अशा शेतकऱ्यांना मिळ भेटणार आहोत की जे दरवर्षी तीन वर्ष झाले, सलग तीन वर्ष झाले जवळ जवळपास दहा बारा क्विंटल साहजिक कमी खर्चात चांगलं उत्पादन घेतात. तर आज आपण अशा शेतकऱ्यांना भेटणार आहोत. Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं स्वागत आहे. नमस्कार दिनेश भाऊ, चांगल्या प्रकारचं नियोजन केलेलं आहे.
नमस्कार.
सोयाबीन आज यांचं दहा एकर आहे आणि पुढच्या वर्षी प्रायोजित म्हणजे दरवर्षी हे तीन वर्ष झाले सलग सोयाबीनचं उत्पादन दहा बारा क्विंटलच्या वरती मिळ म्हणजे दहा बारा क्विंटल घेऊन राहिले. तर दिनेश भाऊ मला एक सांगा, आता आपण सोयाबीनचा प्लॉट समजा तुम्ही खरीपातही सोयाबीन घेतात लोक, त्यांना उत्पादन जसं पाहिजे मिळत नाही, आणि उन्हाळी घेतात तर उन्हाळी फेलच गेलेले आहेत बरेचसे, कारण की सगळ्यात सगळ्यात जोरदार आणि म्हणजे सोयाबीन जर बळी पडत असेल तर येलो मोजॅकला, कारण की ते जागच्या जाग्यावर येलो पिवळं पडते आणि वाळून जाते.
बरोबर.
तर मला एक हे सांगा की तुम्ही कल्पना डोक्यात कशी काय आणली?
रबींची कल्पना फक्त एकच आहे की आपल्या हरभऱ्यामध्ये जो रो मर रोग जो आहे तो कंट्रोल न झाल्यामुळे आपले प्लॉटचे प्लॉट बसले, आपला खर्च वाया गेला आणि आपल्याला त्याच्यामधून उत्पन्न काहीच मिळालं नाही.
हां बघा मित्रांनो, आपण आजकाल कसं आहे, आता या वर्षी चालू वर्षी दोन हजार तेवीस साली त्याचा अवकाळी एवढा झाला आहे की सगळे प्लॉट हरभऱ्याचे डिस्ट्रॉय झाले, नष्ट झाले, परत परत पेरावं लागले. परंतु यांच्या एरियात काय झालं, दरवर्षी हरभरा हरभरा असल्यामुळे हरभऱ्याला मररोगाचं प्रमाण म्हणजे बुरशीजन्य रोगांचं प्रमाण हे फार प्रमाणात जास्त येऊन राहिलं. त्यामुळे यांनी हरभरा न पेरता सोयाबीनची आयडिया काढली आणि ती व्हेरायटी जी निवडली, हे आपण व्हेरायटी कोणती निवडली आधी हे सांगा.
केडीएस सातशे सव्वीस फुले संगम.
केडीएस सातशे सव्वीस फुले संगम हे व्हेरायटी निवडली आणि म्हणजे सलग तीन वर्ष झाले सांगून राहिले हे पेरतात, तर दहा ते बारा लागते. तर मला सर्वप्रथम हे सांगा, आपण याला याचं नियोजन, तर आता याला आपण बिजोई किती सोडली हे एकरी सांगा.
एकरी वीस किलो बिजोई सोडली याला,
आणि वीस किलो बीज सोडली आणि जो हा जो दोन तासांतला अंतर आहे ह्या अठ्ठावीसचा सोया आहे, म्हणजे आपण म्हणजे दीड फुटाचा याला आपण बीज प्रक्रिया काय केली, ट्रायकोडर्मा.
दीड फूट दीड फूट अठरा इंच. आपण याला फक्त बस म्हणजे जैविक जैविक
हा म्हणजे मित्रांनो यांनी रासायनिक न करता फक्त ट्रायकोडर्मा पीएचबी रायझोम रायझोबियम म्हणजे ट्रायकोडर्मा विरिडी हे सगळ्यात आणि सर्वोत्तम कारगर अशी बुरशीला जर काहीतरी प्रतिरोधक म्हणून असेल तर आजकाल कसं आहे, आता हे एक जैविक जीवाणू हाच एक सर्वोत्तम पर्याय आहे. तर शेतकरी मित्रांनो आपण लक्षात ठेवा की आपल्याला ट्रायकोडर्माचा वापर आज भविष्यात हा प्रत्येक पिकासाठी वाढवायचा आहे, कारण की भरपूर प्रमाणात आपल्या शेतीत बुरशीचं प्रमाण वाढत आहे, तर त्यासाठी आपल्याला ट्रायकोडर्मा विरिडी हेच त्या बुरशीला खाणारी, कारण की बुरशी खाऊन हे बुरशी जव जीवन जगत असते, तर आपल्याला हिचा जास्त आपला वापर करायचा आहे. कमी पैशात स्वस्त स्वस्त उपाय आहे आणि दीर्घकालीन उपाय आहे. तर दिनेश भाऊ मला एक एक गोष्ट सांगा, तर आपण हे याची तारीख आपण किती आहे पेरलेली?
दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस तेवीस
दहा नोव्हेंबरला आपण हा प्लॉट पेरला दोन दोन हजार तेवीसला. त्यावेळेस आपण हे सोयाबीन जमिनीतून निघाला तर याचं व्यवस्थापन काय?
म्हणजे
तर पहिले तर पूर्ण अं, आपण सुरुवातीला पेरणी केली तर त्यावेळेस चार घंट्याची शिफ्ट दिली फक्त याला.
हा म्हणजे कोऱ्या शेतात ज्यावेळेस रोटावेटर मारून समजा आपण तयार केलं असेल, त्याला आधी ओलं करून ठेवलं आणि आपली एकरी वीस किलो बिजोई आणि खताचं एकरी एक पोती झिरो
त्यानंतर पूर्ण ओलं करून ठेवलं.
तेरा
तेरा दिलेलं यांनी. तर पेरताना आधी शेत ओलं करून ठेवलं आणि हे जे बिया,
ओलं करण्याचा एक हेतू आहे की कारण बियाणं सारख्या खोलीवर पडते.
हा हा बरोबर आहे,
कोरडं असलं की कोरड्याचं खालीवर बियाणं झाल्यामुळे आपले या सं- झाडाची संख्या बाद होते.
थोडं जर्मिनेशन मध्ये प्रॉब्लेम,
म्हणजे आधी जमीन जी आहे हे ओली करून ठेवली यांनी. आता मला एक सांगा की हे बियाणं तुम्ही ट्रॅक्टरने पेरलं त्यावेळी याला जमिनीत जमिनीपासून खोलावा किती सोडला?
बस दोन ते अडीच इंच.
बस दोन अडीच इंच.
म्हणजे मित्रांनो बघा, दोन ते अडीच इंचावरच जास्तीत जास्त बिजोई सोडायची आपल्याला, म्हणजे आपलं शंभर टक्के राहते आणि शंभर टक्के राहिल्यामुळे काय होते, आपल्या प्लांट पॉप्युलेशन जे आहे हे कंट्रोलमध्ये राहते. म्हणजे जेवढी प्लांट पॉप्युलेशन तेवढं आपल्याला सोयाबीनचं उत्पादन चांगल्या प्रकारे मिळू शकेल. तर आता मला एक सांगा, यामध्ये आपण हे सोयाबीन समजा एक महिन्याचं झालं किंवा फ्लॉवरिंगला लागला, आता समजा फवारणीचं नियोजन काय केलं?
हम्म फवारणीचं नियोजन एकच आहे की फक्त प्रत्येक आपल्या जो फवारा जो आहे तो आपले जनरल जे फवारे असतात पावसाळीसारखे तसेच, फक्त याच्यामध्ये एकच आहे की प्रत्येक फवाऱ्यामध्ये पांढऱ्या माशीचं कंट्रोल ठेवण्यासाठी तुम्हाला एक ना एक घटक आलटून पालटून घ्यावा लागेल. जसं ॲसिटामाप्राईड झाला, हा
सुरुवातीला खोड खोडकिड्यासाठी बी समजा आपल्याला खोडमाशीसाठी फवारा घ्यायला लागते, अलिका घेतो.
हा बरोबर आहे ना.
अलिका वगैरे समजा, हा
सुरुवातला म्हणजे आपल्याला तीस दिवसाचं पीक असते.
हा हा त्या
हा
मित्रांनो बघा, तीस दिवसाचं पीक असेपर्यंत आपल्याला खोळमाशी आणि चक्रीभुंगा या खोळ खोळमाशीचं यासाठी आपल्याला उपाययोजना करणेच आहेत. परंतु सर्वप्रथम यामध्ये आपल्याला पांढऱ्या माशीला कंट्रोल करणे हाही तेवढाच म्हणजे आवश्यक आहे.
कंपल्सरी आहे असं म्हटलं चालते,
जेवढं खोळकिडा नुकसान करते त्यापेक्षा जास्त पांढरी माशी नुकसान करून जाते, कारण की येलो मोजॅक जर आला तर अख्खाचा अख्खा प्लॉट आपला हा नेस्तनाबूत
बसून जाते.
पूर्ण बसून जातो, पूर्ण बसतो
होऊन जाते. तर आपण याला सगळ्यात पहिली फवारणी कोणती घेतली समजा खोळमाशीसाठी थायमॅक्झॉन समजा असं अलिका टाईप म्हणजे थायमॅथॉक्झॉन आणि लॅमडा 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 सायलोथ्रिन घेतलंय.
सगळ्यात. हा सग सगळ्यात पहिले अलिका म्हणजे थायमिथॉक्झाम आणि लॅम लॅम लॅमडा सायलोथ्रिन. हा
तर त्यासोबत पांढऱ्या माशीचं एक औषध घेतलं.
त्या- त्याच्यासोबत पांढऱ्या माशीचंही औषध घेतलं आणि आपलं जे पिकांची वाढ, जे कायिक वाढ म्हणतो आपण, शाकीय
हम्म.
हा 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 बायोविटा एक.
वाढ होण्यासाठी बायोविटा एक्स वगैरे घेतो आम्ही.
हा, तर त्यांनी ह्या प्रकारचं असं एक स्टिम्युलंट बायोविटा घेतलाय.
हा हा हम्म
त्यावेळेस फुलं लागतात समजा, त्यावेळेस फुलांच्या वेळेस तुम्हाला असं काय वाटलं प्लॉटमध्ये आपल्या?
तो धरणा करण्यासाठी तर आपल्याला माहित आहे आपला प्लॉट किती दिवसात झाला त्याच्यावर डिपेंड आहे. कारण त्यानंतर आपल्याला समजा आता दीड ते दोन, समजा साठ दिवसाच्या व्हायच्या अगोदर पन्नास दिवसात झाल्यानंतर आम्ही त्याला तळण देत असतो,
तळण देतो,
हा
पाण्याचा तडका देतो,
पाण्याचं म्हणजे ताण देतो पूर्ण.
पाण्याचा पाण्याचा ताण देतात.
हा,
समजा यांनी पहिलं पाणी समजा जे पेरताना दिलं, त्यानंतर दुसरं पाणी किती दिवसांनी दिलं?
ताण देता.
दुसरं ते लगेच सात आठ दिवसात
हा म्हणजे समजा सात आठ दिवसांनी. त्यानंतर
चाळीस ते पंचेचाळीस दिवसात झाल्यानंतर आम्ही त्याला स्टॉप ठेवतो पाण्याला.
म्हणजे आपला प्लॉट हा चाळीस दिवसाचा पंचेचाळीस दिवसाचा ज्यावेळेस फुलं लागतात त्यावेळेस हे पाण्याचा ताण देतात. म्हणजे जेवढा ताण पिकाला बसेल तेवढं फुलात रूपांतर चांगलं, म्हणजे फुलं जे आहेत ते चांगल्या प्रकारे लागतात, फुलांची पूर्ण सेटिंग होते.
सेटिंग सेटिंग होते.
म्हणजे ताण पडल्यामुळे फुलांची सेटिंग ही पूर्ण प्रकारे चांगल्या प्रकारची लागते आणि साहजिकच आपल्या शेंगां ज्या शेंगा लागायचं प्रमाण असते ही जास्त राहते. तर आता मला एक सर्वप्रथम खताचं व्यवस्थापन काय केलं मग, एक आपण पेरताना दिलं आणि पुढे दुसरं खत दिलं काय,
बस. तर फ्लॉवरिंगच्या पहिले म्हणजे फ्लॉवरिंग लागायच्या पहिले जो एका महिन्याच्या कालावधीच्या पहिले जो वेळ येते त्या टाइमला आम्ही एकरी एक पोते याला युरिया दिला.
युरिया दिला.
हम्म
वेळेस नायट्रोजनचं प्रमाण पाहिजे असते तर यांनी एक याला युरियाचा एकरी एक पोत्याचा डोस दिलेला आहे. तर एक फवारा झाला आणि एक खताचा डोस झाला.
हो.
आणि दुसरी फवारणी कधी घेतली आपण याला?
दुसरी फवारणी आता फुलं म्हणजे आपल्या जसं आपल्या म्हणजे प्लॉटमध्ये येऊन आपण बघतो, जर अटॅक असेल तर द्यायची, काही म्हणजे असा व्यर्थ खर्च करायचं काम नाही आहे.
बरोबर आहे, बरोबर. व्यर्थ ख
अटॅक असला तरच आपण फवारणी करायची.
अटॅक असला तरच खर्च करा.
बरोबर आहे, बरोबर. समजा शेतकरी मित्रांनो बघा, आपल्याला जर काही कोणत्या जर रोगाचा प्रादुर्भाव वाटला तरच आपल्याला फवारणी घ्यायची. पूर्ण शंभर टक्के मन लावून काम करावं लागतं. तुम्हाला प्रत्येक गोष्टीत लक्ष ठेवावं लागेल. तुमच्या प्लॉटमध्ये कोणता अळीचा प्रादुर्भाव आहे, पांढऱ्या माशीचा, खोळकिळा, खोळमाशी आहे, चक्रीभुंगा आहे, ह्या गोष्टीवर तुम्हाला लक्ष ठेवावं लागेल. तर याला आपले सगळे फवारणी किती होतात?
चार
चार फवारे.
चार फवारणी होतात.
हम्म
चार फवारण्यामध्ये सगळ्या त्यांचं म्हणणं असं आहे की पांढऱ्या माशीवर फार कंट्रोल ठेवायचा आहे. म्हणजे आपल्याला आलटून पालटून पांढऱ्या माशीसाठी औषध घेणं हे फार उत्तम आहे.
गरजेचं आहे.
गरजे
ज्यावेळेस आपल्याला ह्या ज्या कळ्या लागतात बारीक बारीक शेंगा, म्हणजे आपण ज्या म्हणतो आपण वादळीवर लागली, तर त्या त्याच्यावर तुमचं विशेष काय नियोजन?
हम्म हम्म हो. विशेष म्हणजे बस आपला जो जनरल फवारा जो असते वगैरे म्हणजे अमिनो ऍसिड वगैरे आपण त्याच्यामध्ये जे घेतो तो महत्वाचा, म्हणजे टाटा बहार वगैरे समजा किंवा बायोविटा म्हणा किंवा इसाबियन म्हणा, हे जे
हां हां हां
म्हणजे अशा
जे
हिसाब
वेगवेगळ्या कंपनीचे आम्ही चांगले
वेगवेगळे आपण म्हणजे हे हा
कोणतं एक स्टिम्युलंट घेतलं तर आपल्या सहज
स्टिम्युलंट घ्यायचं, पण चांगल्या ब्रँडेड घ्यायचं.
चांगलं ब्रँडेड घ्यायचं फक्त, जेणेकरून काय की त्याच्यामध्ये अमिनो ऍसिडचं
बरोबर आहे, बरोबर. मित्रांनो बघा, फ्लॉवरिंग लागल्यावर समजा यांनी यामध्ये स्टिम्युलंट दिलेला आहे चांगल्या प्रकारे. या आज या प्लॉटला चांगल्या प्रकारे शेंगाही लागलेल्या आहेत. बघा या प्रकारे उत्तम नियोजन आहे आणि चांगल्या प्रकारचं यांनी फार मस्त प्लॉट साधलेला आहे. तर आता मला एक सांगा, हा प्लॉट आपला जवळपास पावणे तीन महिन्याचा झाला आहे समजा. याला शेंगा चांगल्या लागलेल्या आहेत बघा, उत्तम शेंगा लागलेल्या आहेत, पापड्या आहेत.
प्रमाण
तर याला आता पाण्याचं नियोजन कसं?
असं जर पाहिलं तर असं आपण पाण्याचं वेळापत्रक नाही सांगू शकत. जसं आपल्या जसं ऊन तपेल हे आपल्या जमिनीच्या मगदुरानुसार, जसं वापसा कंडिशन कशी आहे की बुवा आता आपली जमीन आता पाण्यावर आली समजा, म्हणजे आता आपल्याला पाणी द्यावं लागते तर पाणी देणं चालू करून द्यायचं
बरोबर, जमिनीच्या पोतानुसार आपल्याला पाण्याचं नियोजन करणं आहे. हा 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 बरोबर.
पण याला पाणी देणं गरजेचं आहे. समजा पाणी याला पाणी कमी नाही पडू द्यायला लागत समजा.
गरजेचं आहे.
तरी याला सगळं पाणी किती बसतात शेवटपर्यंत?
पाणी कमी पडतं, सहा सात पाणी पूर्ण, सहा सात पाणी
टोटल सगळे सहा पाणी बसतात, सहा.
सोयाबीन जरी पेरणी केली तरी याला सहा पाणी कमीत कमी लागतात, कारण की पाण्याचा ताण जर पडला तर आपल्याला साहजिक आहे, कारण की आपल्या उत्पादनात त्यांना घट होईल. तर आपल्याला पाण्याचं नियोजन फार हे आपल्या जमिनीच्या पोतानुसार आणि आपल्या पिकाच्या परिस्थितीनुसार,
आणि टेम्परेचरनुसार
टेम्परेचरनुसार.
टेम्परेचर याला बरेचसे घटक कारणीभूत असतात. तर आपण पाण्याचं नियोजन आहे हे व्यवस्थित स्वतःच्या आपल्या अभ्यासानुसार आणि जमिनीच्या नुसार आपल्याला पाण्याचं व्यवस्थापन करणं आहे. आणि फवारणीचं व्यवस्थापन यांनी उत्तम प्रकारे सांगितलं की याला चार फवारणी आपण देत असतो. तर आता मला एक सांगा दिनेश भाऊ, यामध्ये आपल्याला उत्पादन अपेक्षित उत्पादन किती आहे?
उत्पादन अपेक्षित म्हणजे आता तसं तर काही आपण सांगत नाही की डिटेलमध्ये की एवढंच होईल, पण मागचा जो अनुभव आहे आमचा त्या मागच्या अनुभवानुसार
हां हां
अनुभवानुसार तर आपला प्लॉट डेव्हलप होईल आहे.
प्लॉट हा आजचा जो प्लॉट आहे हा डेव्हलप झालेला प्लॉट आहे. मागच्या प्लॉटमध्ये सा नऊ साडेनऊ दहा पर्यंत आपण गेलोय, तर हा प्लॉट नक्कीच त्या प्लॉटपेक्षा जास्त देईल.
बरोबर आहे. तर बघा मित्रांनो, यांना साहजिक आहे मागच्या वर्षी दोन वर्षाचा अनुभव, तीन वर्ष झाले सोयाबीन पेरतायत, यांना दहा ते बारापर्यंत लागतात. मागच्या वर्षी साडेनऊ दहा लागलं, या वर्षी साहजिकच त्यापेक्षा जास्त लागणारच आहे.
रब्बी हिवाळी
आमच्या उन्हाळी
उन्हाळी पेरले उन्हाळी पेरले आहेत.
उन्हाळी समजा, हिवाळी उन्हाळी
तर आमच्या गावात म्हणजे चार ते पाच जणांनी पेरले होते, तर कोणाला तीन लागलं, कोणाला दोन लागलं, कोणाला एक लागलं.
हां हां
कोणा त्यांनी तर फवारणी, ज्याला एक लागलं त्यांनी नऊ नऊ फवारणी केल्या, नऊ फवारणी करून त्यांना एक झालं एकरी उत्पन्न.
हम्म. बर शेतकरी मित्रांनो बघा, बरेचसे शेतकरी उन्हाळी सोयाबीन आता आपल्याला खरीपातच तर आता या आपल्याला तुम्हालाही माहिती आहे की खरीपातही ॲव्हरेज लागत नाही, उत्पादनात फार म्हणजे असं फार नेट पोचते, तर दहा लागते.
हम्म
आणि ज्यांनी यांच्याच गावातले जे शेजारी आहेत त्यांनी एकरी दोन तीन लागला आणि त्याला एक म्हणजे जवळपास नऊ नऊ फवारणी केल्या. सोयाबीनमधले एक वैशिष्ट्य आणखी आहे, याचं जे सोयाबीनचं जे उत्पादन निघणार हे पूर्ण हे जे आहे हे पूर्ण बिजोईला हे विकतात दरवर्षी. म्हणजे आपल्याला विचार करा, कमी खर्चात जास्त उत्पादन आहे आणि उत्पादन असून शेतकऱ्यांसाठी हे येणाऱ्या खरीप हंगामासाठी हे शेतकऱ्यांना बियाणं उपलब्ध करून देतात.
म्हणजे त्यांच्या पैशाच्या बचतले तर बॅग महाग राहते आणि हे जर जनरेटर घेतलं
हा बघा, बॅगामधला आता आपण जर पाहिलं ना, दुकानावर जर गेलो तर एकशे चाळीस रुपये किलोपर्यंत आपल्याला बॅगमध्ये जे असते चार हजार बेचाळीस रुपयाची आपल्याला बॅग मिळते. तीस किलोची बॅग आहे, साहजिक आहे साडेचार हजारपर्यंत मिळते. तर यांना मागच्या वर्षी जे उत्पादन झालं त्यातून यांनी तुम्ही मागच्या वर्षी काय भाव दिला समजा शेतकऱ्यांना?
आम्ही ऐंशी रुपये किलोने दिलं.
बघा शेतकरी मित्रांनो, फार कमी म्हणजे अल्पशा रे म्हणजे कमी किमतीत दिलाय, ऐंशी रुपये म्हणजे आपला शेतकऱ्यांचाही फायदा होते. विशेष म्हणजे या सोयाबीनचं जर्मिनेशन जे आहे हे शंभर टक्क्याच्या जवळपास म्हणजे पंच्याण्णव ते शंभर टक्क्याजवळ राहते. आणि जर आपण जर दुकानातलं आणलं तर ते सत्तर ते पंच्याहत्तर टक्के दुकानात जे असते त्यामध्ये लेबलवरती लिहिलेलं असते, जर्मिनेशनचं पर्सेंटेज जे आहे ते सत्तर ते पंच्याहत्तर टक्के असते.
कारण ते जे शेतात सोडायचं आहे
यांच्याकडची आहे हे गॅरंटी घेतात की आम्ही बसलेलो आहोत, कारण की आपल्या बिया बियाण्याची प्युअरिटी म्हणजे शंभर टक्के प्युअर असते.
बियाणं वीस किलो सोडा लागते एकरी, तर जे जनरल आपण जे बॅगीचं आणतो ते तीस किलो सोडा लागते, त्याच्यात आणि याच्यात हा फरक पडते.
हां एकरी बघा मित्रांनो, आपण तीस किलोची बॅग आणतो साडेचार साडेचार हजार रुपयाला आणि यांचं बिजोई जे आहे हे जर ऐंशी रुपयाने की ऐंशी रुपये किलोने जर प्रति किलो जरी घेतली तर एकरी सोडावी लागते वीसच किलो. आणि फुले संगम हे व्हेरायटी जी अशी आहे की वीस किलोच्या वर कदाचित मलाही असं वाटतं की माझंही मत आहे अठरा सतरा एकोणवीस आणि वीस किलो खूप झाले.
खूप झाली.
तर बघा मित्रांनो, आठ दुनी सोळाशे रुपयाची आपल्याला एका एकराची बिजोई होते आणि दुकानातली जी आहे ते साडेचार हजार होते. आणि विशेष म्हणजे जर्मिनेशन यांच्याकडचं नव्वदच्या वर राहणार, आपण कमी सांगितलं पाच टक्के, पंच्याण्णवच्या वर राहते.
हा
आणि यामध्ये विशेष म्हणजे दुकानातलं जे राहते ते सत्तर टक्केच राहते जर्मिनेशन. तर आपली होणारी पैशावरची जे अवास्तव खर्च आहे म्हणजे हे शेतकरी जे आहेत हे आपला वाचवायचा प्रयत्न करत आहेत. तो यांचा मानसिक उद्देशही सांगतो की यांचं एक तळमळ आहे शेतकऱ्यांविषयी की हे शेतकऱ्यांना कसं चांगल्या प्रकारचं बिजवई मिळेल. आणि असं काही म्हणणं नाही आहे की बा आमच्या जवळची आम्ही कोणत्याही प्रकारचं मार्केटिंग करत नाही म्हणतात हे. यांचं असं आहे म्हणणं की बा शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे, यासाठी शेतकऱ्यांना चांगली बिजवई ही मिळाली पाहिजे, चांगल्या गुणवत्तेची बिजवई मिळाली पाहिजे. म्हणजे कोणत्याही प्रकारचा मार्केटिंगचा ध्यास नाही आहे. उलट शेतकरी हां उलट यांचं म्हणणं आहे की तुम्ही शेतकरी मित्रांनो स्वतःच्या शेतातही पेरा आणि स्वतः हे अशा प्रकारचं उत्तम नियोजन करा.
स्वतःही केलं तर स्वतःच्या शेतातही पेरले तर चालतात शेतकऱ्यांनी.
मॉइश्चर फ्री राहणार समजा म्हणायचं म्हटलं, कारण की हे उन्हाळ्यात तयार होणार आहे, याला कोणत्या प्रकारचा पाण्याचा थेंब वगैरे किंवा मॉइश्चर वगैरे राहणार नाही.
बरोबर आहे. म्हणजे यामध्ये
दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बियाणं तयार झाल्यानंतर मी स्वतः स्पायरल सेपरेटर वगैरे जे आपलं चाळं म्हणतो आपण त्याला, त्याच्यातून मी गाळून देतो आणि ते गाळ्याच्या पहिले मी स्वतः स्वतः याच्या दोन टेस्ट घेतोय.
हां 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 बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
गोंदपाट पद्धत म्हणतो आपण त्याच्यामध्ये, जे शास्त्रीय पद्धत आहे,
हां हां गोंदपाटमध्ये बी बरोबर शास्त्रीय पद्धतीने हे बियाचं जर्मिनेशनही चेक करतात गोंदपाट गोंदपाटामध्ये. आणि ते म्हणजे विशेष म्हणजे सोयाबीन तयार झाल्याच्या नंतरच्या काढणी पश्चात म्हणजे खरीपापर्यंत हे ज्यावेळेस शेतकरी आपल्याजवळ बीजोई नेतील त्यावेळेस तोपर्यंत हे दोन वेळा याचा जर्मिनेशनची टेस्ट घेतात.
दोन दोन वेळा जर्मिनेशन चेक करतो.
म्हणजे बघा शेतकऱ्यांच्या विषयी किती यांना आत्मीयता आहे, तळमळ आहे की बुवा शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारचा फायदा आला पाहिजे. तर मला वाटलं की बुवा शेतकऱ्यांविषयी तुमची फार तळमळ आहे, म्हणजे दोन भाऊ मिळून मिसळून शेती करतात हे फार महत्त्वाचं आहे. तर सांगा.
तर आम्ही शेतकऱ्यांना एक माझं तर एक आव्हान आहे की बा एक प्रकारचं एक हे आहे, एक इच्छा आहे की जो ज्यांच्याही बी असं म्हणजे हरभऱ्याविषयी पिकाविषयी जो मतधारणा धारणा झाली आहे त्यांनी आणि जर पाण्याची जर व्यवस्था असेल तर उन्हाळी हिवाळी
नाराजी आहे. ठिबकद्वारे बी समजा ज्याचं क्षेत्र कमी असेल त्यांना ठिबकद्वारे पेरलं तर चालते.
हिवाळी सोयाबीन करण्यास काही हरकत
बरोबर आहे,
हा, बेडवर
नाही.
हरकत नाही आहे.
आणि जर काही कोणता प्रॉब्लेम आलाच तर मी म्हणजे मला मार्गदर्शनासाठी मी
हा तुमचा मी हा तर मी शेतकरी मित्रांनो बघा दिनेश दिनेश विके म्हणून आहेत, यांचा मी नंबर आणि सगळे तुम्हाला स्क्रीनवर हा हा आपल्या स्क्रीनवरती नंबर आहेच. तर तुम्ही यांना कधी म्हणजे तुम्हाला ज्या वेळेस वाटेल त्यावेळेस यांना फोन करा, हे तुमचा फोन उचलतील आणि तुम्हाला सखोल याविषयी माहिती देतील. तरच पाणी लागणार. पण तसंही आपण जर अकराव्या महिन्यात जर म्हणजे हरभऱ्याच्या प्रमाणात जर आपण सोयाबीनची पेरणी केली तर याला पाच पाणी सहज लागतातच.
सहज लागतं.
तर चांगल्या गोष्ट चांगल्या प्रकारचं आहे, कारण की या सोयाबीनला साहजिकच ऐंशी रुपये किलोने ही बिजोई जाणार आहे. म्हणजे एकरी ऐंशी हजार रुपयाचं उत्पादन होणार आहे. दहा ते बारा दहा क्विंटलही पकडलं तरी एकरी ऐंशी हजार रुपयाचं उत्पादन होणार आहे ना. आणि यामध्ये खर्चही फार, शेत तयार करण्यापासून जरी हार्वेस्टिंग म्हणजे सोयाबीन काढणीपर्यंत पकडला तर पंधरा हजार रुपये खूप खर्च झाला. ऐंशी हजार रुपये उत्पादन मिळते आणि त्यातून पंधरा हजार जरी खर्च काढला तरी आपल्याला साहजिक पासष्ट हजार रुपये यातून मिळकत मिळणार आहे यांना.
तेवढं हरभरा भेटत नाही, कारण हरभरा मर रोग
आणि हरभरा मररोग आहे आणि ते एवढं मिळणार नाही. आणि चांगलं वाटलं ह्या प्रकारचा जर उत्तम जर नियोजन असलं तर यातलं जे आहे जर्मिनेशन चांगलं राहते आणि चांगल्या प्रकारे आपल्याला कमी खर्चात आपल्या शेतीला एक आपल्या शेतीसाठी म्हणजे एक
होईपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी आपल्या घरचं जनरल बियाणं वापरायला पाहिजे.
घरचंच बियाणं वापरावं,
म्हणजे यांचं एक असं म्हणणं आहे की आम्ही घरचंच बियाणं वापरतो आणि शेतकऱ्यांनी घरचं वापरायला पाहिजे.
मी आम्हाला गहू, तूर आणि सोयाबीन हे आम्ही घरचेच बियाणे ठेवत असतो.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर आजकाल कसं आहे शे आपल्याला जर शेतीतून काहीतरी मिळकत म्हणजे उत्पन्न आपल्याला जर काहीतरी बाकी राहायला पाहिजे किंवा आपल्याला उत्पन्न आपल्याला शेतीतून मिळायला पाहिजे, यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा आहे अतिरिक्त खर्च हा आपल्याला टाळावा लागेल आणि जे जेवढ्यात जवळचं आहे किंवा आपल्या जवळ खिशातलं आहे त्यावर आपल्याला भर द्यावा लागेल.
टाळावं लागेल.
कमी खर्चात जास्त उत्पन्न आपलं चा आपण नेहमी शेतकऱ्यांना हेच सांगत असतो की कमी खर्चात जास्त उत्पन्न काढायचा प्रयत्न करा आणि मार्गदर्शन आपलं त्याच याच्यावर आहे की बा कमी खर्च आणि जास्त उत्पन्न या उक्तीनुसारच आपलं हे सगळं तंत्र चालते. तर असेच दिनेश भाऊ आणि निलेश भाऊ आहेत, फार चांगलं वाटलं.
निलेश.
आपण आमच्या शेतकरी मित्रांना फार उपयोगी आणि म्हणजे अनमोल माहिती दिली, कारण की आजकाल सोयाबीन उन्हाळी प्लॉट बरेचसे फेल गेले आहेत. त्याबद्दल आम्ही फार आपले म्हणजे मनापासून आम्ही मी माझ्या शेतकरी मित्रांच्या वतीने तुमचे आभार मानतो आणि आपणास धन्यवाद देतो आणि पुढच्या वाटचालीस शुभेच्छाही देतो की तुम्ही चांगले प्रयोग करा, शेतकऱ्यांना एक आदर्श उदाहरण ठरा म्हणजे ठरले पाहिजेत म्हणून शेतकऱ्यांसमोर एक आदर्श उदाहरण तुमचं राहिले पाहिजे किंवा चांगलं कमी खर्चात चांगलं उत्पादन करतात म्हणून.
धन्यवाद.